निवडणुकीचा महासंग्राम या विशेष बुलेटिनमध्ये सकाळपासून आतापर्यंत काय काय घडलं ते जाणून घेऊया फक्त 90 सेकंदात. 29 महानगरपालिका निवडणुकांच्या प्रचाराचा अखेरचा दिवस. सायंकाळी 5 नंतर प्रचाराचा तोफा थंडावणार. निवडणुकीत सत्ताधारी तसंच विरोधकांमध्ये दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला. नागपुरात मुख्यमंत्र्यांचं मोठं शक्ती प्रदर्शन. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका आज जाहीर होणार. आयोगाची 4 वाजता पत्रकार परिषद. अदानी किंवा कोणीही असो, महाराष्ट्रात गुंतवणूक करणाऱ्यांचं स्वागतच करू, फडणवीसांनी राज ठाकरेंना ठणकावून सांगितलं. राज ठाकरेंनी पक्ष सरेंडर केला म्हणणारे भाजपावासी संतोष धुरी आणि संदीप देशपांडे एकत्र. मित्राच्या वाढदिवशी शेजारी उभे राहून टाळ्या वाजवल्या. अदानींवर टीका करताच भाजपनं फोटो काढला. आता राज ठाकरेंची पहिली प्रतिक्रिया, म्हणाले माझ्या घरी गौतम अदानी येऊन गेले म्हणून त्यांची काय पापं झाकायची का? राज ठाकरेंचा सवाल. नाशिकमध्ये निवडणुकीला गालबोट, आपच्या उमेदवारावर रोखली थेट बंदूक. जेलमधून निवडणूक लढवणाऱ्या प्रकाश लोंढेंचा कार्यकर्ता असल्याचा आरोप. देवेंद्र फडणवीसांनी व्हिडिओ लावले, अदानींचे फोटोही दाखवले. शिवाजी पार्कमधील सभेत देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा लावरे तो व्हिडिओ म्हणत ठाकरे बंधूंच्या टीकेला प्रत्युत्तर दिले. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करा.